नमस्कार. WealthBoost Magic Auto इंडिकेटरचे युजर्स दिवसेंदिवस वाढत आहेत आणि खूप चांगल्या चांगल्या मार्केटमध्ये ऑपॉर्च्युनिटीज आहेत पैसे कमवण्याच्या, ट्रेडिंग इन्व्हेस्टिंग करून असेल किंवा डीप लाँग टर्म असेल, सगळ्याच प्रकारामध्ये, सगळ्याच प्रॉडक्टमध्ये WealthBoost Magic Auto Indicator सगळ्या प्रॉडक्टमध्ये यूज होतोच, राईट. तर nifty ने किती जॅकपॉट प्रॉफिट दिलेले साधारण गेल्या एक महिन्यामध्ये आपण या ठिकाणी इथं बघणार आहे आणि किती चांगल्या पद्धतीने एका सिंगल ट्रेडमध्ये काय मॅजिक घडवलेलं आहे WealthBoost Magic Auto इंडिकेटरच्या माध्यमातून आपण इथं बघतोय. माझा स्क्रीन तुम्हाला मी शेअर करतो. तर आपण इथं बघू शकतो, हा nifty फ्युचरचा चार्ट आहे पोझिशनल, म्हणजे ही प्रत्येक कॅन्डल जी आहे ती 4 तासांची आहे. एका महिन्यामध्ये साधारणपणे एखाद दुसरा ट्रेड आपल्याला असा मिळतो जो आपल्याला खूप चांगले पैसे देऊन जातो. हे आपण हिस्ट्रीमध्ये बघितलेलं आहे. असे ट्रेड कधीच मिस करायचे नाहीत. यावरून तुम्हाला हिरो ऑर झिरो कॉल आपण प्रोव्हाइड करणार आहोत. तर तुम्ही तसं बघू शकता, इथं आपला हा WealthBoost Magic Auto Indicator आहे, अपग्रेडेड व्हर्जन आहे, ॲक्युरेसी खूप जास्त आहे. याच्यामध्ये आपल्याला बाय इथं आलेला आहे, nifty फ्युचर आहे आणि प्रत्येक कॅन्डल 4 तासांची आहे, म्हणजे आपल्याला मोठा ट्रेड पाहिजे इथं. तर इथं आपल्याला बाय दिलेला दिसतो तुम्हाला. इथं तारीख पण तुम्ही इथं खाली बघू शकता, 11 एप्रिल 2025, 9:15 वाजता सकाळी आपला बाय निघालेला आहे इथं. त्याच्यानंतर मार्केट ज्या पद्धतीने मार्केटने रॅली दिलेली आहे, इथं आपण ओपन कितीला हे आपण बघूयात. तुम्हाला ओपन इथं मी इथं माऊस हरवतो, इथं बघायचं आहे तुम्हाला. तर ओपन दिलेला आहे, ओपन म्हणजे आपला एंट्री पॉईंट 22,872 तुम्ही बघताय. आपण इथं कॅल्सी ओपन करूयात. 22,872 असताना कळलं की इथून nifty पोझिशनल वर जाणार आहे. इथून मार्केट वर गेलेले, वर गेलेले, वर गेलेले, स्टील ते अजूनही वरच आहे. टॉप I think हा दिलेला आहे बघा, इथपर्यंत आलेलं आहे मार्केट. ही रेड बेरिश कॅन्डल, ह्याच्यावर जर कर्सर नेला तर दिसत फिगर काय दिसते तिथं ओपन 25,126, म्हणजे याचा अर्थ 22,872 मायनस 25,126 एवढे पैसे दिलेले आहेत, एवढी कडक रॅली दिलेली आहे. 2254 पॉईंटचं प्रॉफिट आहे. 2254 पॉईंट म्हणजे एक सिंगल लॉट, आपण एक सिंगल ट्रेड पकडूयात, nifty फ्युचर किंवा ऑप्शन what ever जे काय असेल ते. लॉट साईज आहे 75, तर 75चा एक लॉट म्हणजे 2254 इंटू 75, तर एक सिंगल लॉटचं प्रॉफिट आहे जवळपास 1,69,000 रुपये. I repeat, 1,69,000 रुपये. यानुसार तुम्ही ऑप्शनमध्ये ट्रेड करू शकता टाईम डिकेनुसार. आता इथं पण आपण काय केलं असतं, आपण पुढचा ऑप्शन घेतला असता. तर टाईम डिकेनुसार कुठला ऑप्शन बाय करायचा, कुठली स्ट्राईक प्राईस बाय करायची, कुठली एक्सपायरी, हे तुम्हाला सगळं आपण सांगतोच ट्रेनिंगमध्ये आणि तुम्हाला माहितीच आहे.
169 एक सिंगल लॉट, 10 लॉट जर असतील तर काय झालं असतं, 16,90,000 रुपये प्रॉफिट झालं असतं. एक सिंगल लॉटची इन्व्हेस्टमेंट 10 ते 15 हजार रुपये, 10 ते 15 हजार रुपये इन्व्हेस्टमेंटवर 1,70,000 रुपये प्रॉफिट या ठिकाणी आपण आपल्या इंडिकेटरद्वारे बुक केलेलं आहे. लोकांनी खूप चांगले पैसे कमवलेले आहेत. आणि मुद्द्याची गोष्ट म्हणजे असं आहे की हा जो बाय दिलेला आहे, ठीक आहे, अजूनही कुठेही रिव्हर्सल नाही. हा जो रिव्हर्सल आला नाही, ते रिव्हर्सल म्हणजे थोडंसं मोमेंटम मार्केट खाली आलं होतं, म्हणजे वर जाऊन जाऊन खाली आलं. इथं इंडिया पाकिस्तान वॉरचा हा इफेक्ट होता, पण इथं खाली आलं मार्केट. पण त्यानंतर मात्र काय झालं की जेव्हा सीज फायर झालं, जेव्हा सगळ्या गोष्टी निवळल्या, तेव्हा परत मार्केट अपट्रेंडमध्ये गेलेले आहे आणि अजूनही मार्केट वरच आहे, अजून कुठे रिव्हर्सल नाही. याचा अर्थ अजूनही हा ट्रेड ओपन आहे. सो मॅजिक आहे, मॅजिकचा वापर करा आणि पैसे कमवत राहा. हॅपी ट्रेडिंग सर्वांना. व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. Thank you, धन्यवाद.